नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये पोहे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोह्यांची बिझनेस रेसिपी दिलेली आहे. ज्या कोणाला घरातून नाश्त्याचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच या व्हिडिओमध्ये एक प्लेट पोहे किती द्यायचे आणि त्याची कॉस्टिंग किती येते या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. चला तर मग पोहे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. या ठिकाणी मी स्वस्तिक कंपनीचे 250 ग्रॅम पोहे घेतले आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी 150 ग्रॅम घेतलेला आहे. या ठिकाणी मी चिरलेल्या कांद्याचेच वजन घेतले आहे. त्यानंतर मी 60 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे. तेल या ठिकाणी मी 80 ग्रॅम घेतले आहे. बारीक चिरलेली मिरची या ठिकाणी मी फक्त 10 ग्रॅम घेतली आहे. मोहरी 3 ग्रॅम घेतली आहे. जिरे 3 ग्रॅम घेतले आहे. त्यानंतर 20 ग्रॅम साखर घेतले आहे. साखर कोणत्याही पदार्थामध्ये टाकल्यामुळे त्या पदार्थाची चव खूप छान येते. त्यानंतर 10 ग्रॅम मीठ घेतले आहे. तसेच अर्धा ग्रॅमपेक्षा कमी हळद घेतली आहे आणि एक लिंबू घेतले आहे. या ठिकाणी आता मी पोहे भिजवून घेत आहे. नेहमी लक्षात ठेवा, पोहे हे चाळणीमध्येच भिजवून घ्यायचे आहे. आता ते चांगल्या स्वच्छ पाण्याने भिजवून मी घेत आहे. चाळणीमध्ये पोहे भिजवल्यामुळे त्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा चाळणीमध्येच पोहे भिजवायचे आहे. या ठिकाणी मी छान असे पोहे चाळणीमध्ये भिजवले आहे. आता या पोह्यामध्ये मी मीठ आणि साखर टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी येथे साखर टाकलेली आहे, जी आपण 20 ग्रॅम साखर घेतली होती. त्यानंतर 10 ग्रॅम मीठ टाकलेले आहे. तुम्ही पण याच पद्धतीने पोहे भिजवून त्यानंतर मीठ आणि साखर टाकायचे आहे. आता मी गॅसवर कढई तापवण्यास ठेवले आहे. कढई चांगली तापल्यानंतर त्यामध्ये 80 ग्रॅम मी या ठिकाणी तेल टाकले आहे. या ठिकाणी तेल चांगले गरम होऊन द्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून ते चांगले तळून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी 60 ग्रॅम शेंगदाणे या ठिकाणी टाकलेले आहे. शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंतच ते तळून घ्यायचे आहे. या ठिकाणी शेंगदाण्याला चांगला कलर आलेला आहे. आता हे शेंगदाणे मी बाहेर काढून घेत आहे.
या ठिकाणी शेंगदाणे जास्त काळे होईपर्यंत तळून घ्यायचे नाही, हलकासा कलर आला की तो काढून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी फोडणीसाठी मी त्याच तेलामध्ये मोहरी टाकणार आहे. या ठिकाणी मी 3 ग्रॅम मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली इथे तडतडली आहे. त्यानंतर मी 3 ग्रॅम जिरे टाकले आहे. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यानंतर मी 10 ग्रॅम चिरलेली मिरची यामध्ये टाकणार आहे. आता मी गॅसचा फ्लेम थोडा कमी केलेला आहे. या ठिकाणी मी 10 ग्रॅम चिरलेली मिरची टाकलेली आहे. हे मिश्रण आता पुन्हा चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर 150 ग्रॅम चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी 150 ग्रॅम चिरलेला कांदा या ठिकाणी टाकलेला आहे. आता हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. ह्या कांद्याला जोपर्यंत हलकासा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा नेहमी चांगला परतून घ्या, कारण की कच्चा जर राहिला तर तुमची पोह्याची पूर्ण टेस्ट बिघडून जाते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोहे बनवण्यासाठी सर्व इन्ग्रेडियंटचे प्रमाण हे मी तुम्हाला ग्रॅमेजमध्ये दिलेले आहे, त्यामुळे तुमची पोह्यांची चव ही एकसारखी कायम राहणार आहे. जेव्हा तुमच्या कस्टमरला तुम्ही पोहे खाण्यासाठी देता तेव्हा त्यांना एकसारखी चव जाणवणार, त्यांना त्या चवीमध्ये काहीच फरक जाणवणार नाही. तेव्हा पोहे बनवताना सर्व इन्ग्रेडियंट मोजूनच घ्यायचे आहे. ज्यांनी कधीच पोहे बनवले नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहून घरी नक्की एकदा पोहे बनवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमचे पोहे कसे झाले. जर तुम्ही सकाळी घरी नाश्त्याचा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला पर प्लेट मागे एक 10 ते 12 रुपये एवढा प्रॉफिट तुम्हाला आरामशीर भेटू शकतो. जर 2-3 तासामध्ये जर तुमचे 50 प्लेट जरी सेल झाले तरी तुम्ही आरामशीर 2-3 तासामध्ये 500 ते 600 रुपये एवढे कमवू शकता. नाश्त्याच्या व्यवसायामध्ये तुम्ही या पोह्याबरोबर चहा पण ठेवू शकता. या दोन पदार्थ सेल केल्यामुळे तुम्हाला आरामशीर 2-3 तासामध्ये 1000 रुपये एवढा इन्कम सुरू होऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता हा कांदा चांगला हलकासा सोनेरी होत आलेला आहे. जवळजवळ 3 ते 4 मिनिटे आपल्याला कांदा परतून घेण्यासाठी वेळ लागलेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकणार आहे. या ठिकाणी मी अर्धा ग्रॅमपेक्षा थोडी कमी हळद या ठिकाणी टाकलेली आहे. या ठिकाणी आता ही हळद पण चांगली या मिश्रणामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, जेव्हा कांदा चांगला परतून झाल्यानंतरच हळद टाकायची आहे, त्या अगोदर हळद टाकून ठेवायची नाही. या ठिकाणी आता हळद चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये भिजवलेले पोहे टाकायचे आहे.
या पोह्यावरती मी जे मीठ आणि साखर टाकले होते ते पहिले चांगले मिक्स केलेले आहे. आता हे सर्व पोहे मी या कढईमध्ये टाकलेले आहे. त्यापूर्वी मी गॅसचा फ्लेम हा लो ठेवलेला आहे. तुम्ही पण हे टाकायच्या पूर्वी गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे. आता हे पोहे चांगले कढईमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे पोहे हळूहळू या कढईमध्ये मिक्स करून घेत आहे. आता गॅसचा फ्लेम मी या ठिकाणी वाढवलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पोहे चांगले भिजवल्यामुळे येथे पोहे चांगले मऊ आणि मोकळे झालेले आहे. आता या ठिकाणी मी पोहे चांगले मिक्स करून घेत आहे. या ठिकाणी मी 250 ग्रॅम पोहे घेतले होते. जर तुम्हाला जास्त प्रमाणात पोहे बनवायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी मल्टिप्लाय करायचे आहे, म्हणजे दुपटीने पोहे घ्यायचे, म्हणजे 500 ग्रॅम पोहे घ्यायचे. नंतर तेल पण दुपटीने घ्यायचे, सर्व इन्ग्रेडियंट दुपटीने घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी अर्धा लिंबू या पोह्यामध्ये टाकलेले आहे. लिंबू पिळून टाकल्यामुळे पोह्याला खूप छान असे टेस्ट येते, त्यामुळे या ठिकाणी मी लिंबू टाकलेले आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा मी मिक्स करून घेत आहे. आता त्यानंतर मी तळून घेतलेले शेंगदाणे यामध्ये टाकत आहे. आता हे शेंगदाणे पण या पोह्यामध्ये मी चांगले मिक्स करून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी पोह्यांचा रंग पाहू शकता, याप्रमाणे तुमच्या पोह्याचा रंग आला पाहिजे. आता हे पोह्यावरती मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले पोहे तयार झालेले आहे. येथे तुम्ही पाहू शकता पोह्याचा रंग आणि याचा सुवास पण खूप छान येत आहे. आता या पोह्याला चांगले आपण वाफवून घेणार आहे. त्यासाठी 5 ते 7 मिनिटे यावरती झाकण ठेवून द्यायचे आहे. पोहे चांगले 5 ते 7 मिनिटे वाफवून घेतल्यानंतरच ते खायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी एक झाकण या पोह्यावरती ठेवलेले आहे. आता 5 ते 7 मिनिटे झाले आहे, आपले चांगले पोहे वाफवून झालेले आहे. आता हे पोहे किती झाले आता आपण हे वजन करून घेऊया. आता या ठिकाणी मी एक वजन काटा ठेवला आहे. त्या वजन काटावर एक ताट ठेवणार आहे आणि त्या ताटावरती हे सगळे पोहे ओतून घेणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला 250 ग्रॅमपासून किती ग्रॅम पोहे तयार झाले या ठिकाणी दिसून येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 250 ग्रॅमपासून आपण जवळजवळ 866 ग्रॅम एवढे पोहे बनवलेले आहे. म्हणजे 866 ग्रॅम एवढा आपल्या पोह्याचा यील्ड या ठिकाणी आलेला आहे.
आता या ठिकाणी आपण पोहेची कॉस्टिंग काढून घेऊया. कॉस्टिंग कसे काढायचं याचा फॉर्म्युला मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दिलेला आहे. या ठिकाणी मी 250 ग्रॅम पोहे घेतले होते, त्याची किंमत 17 रुपये 50 पैसे आले आहे. त्यानंतर कांदा 150 ग्रॅम घेतला आहे, त्याची किंमत 4.5 रुपये इतके आले आहे. मिरची 10 ग्रॅम घेतले होते, त्याची किंमत 50 पैसे आले आहे. शेंगदाणे 60 ग्रॅम घेतले होते, त्याची किंमत 7 रुपये आले आहे. जिरा 3 ग्रॅम घेतला होता, त्याची किंमत 50 पैसे आले आहे. मोहरी 3 ग्रॅम घेतली होती, त्याची किंमत 50 पैसे आले आहे. साखर 20 ग्रॅम घेतली होती, त्याची किंमत 80 पैसे आले आहे. मीठ 10 ग्रॅम घेतले होते, त्याची किंमत 20 पैसे इतके आले आहे. कोथिंबीरची किंमत 50 पैसे आलेले आहे. कढीपत्त्याची किंमत 20 पैसे आले आहे. त्यानंतर हळद अर्धा ग्रॅम घेतले होते, त्याची किंमत 40 पैसे आले आहे. तेल 80 ग्रॅम घेतले होते, त्याची किंमत 15 रुपये एवढी आले आहे. लिंबू एक घेतले होते, त्याची किंमत आत्ता 3 रुपये एवढी आले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 250 ग्रॅम पोह्यापासून येईल 866 ग्रॅम एवढे आले आहे, त्याची किंमत 50 रुपये 60 पैसे इतके आले आहे. आता आपण एक प्लेट पोहेची किंमत काढूया. मार्केटमध्ये एक प्लेटमध्ये 200 ग्रॅम एवढे पोहे दिले जातात. त्याप्रमाणे 200 ग्रॅम गुणिले 50 रुपये भागिले 866 ग्रॅम म्हणजे 200 ग्रॅम आपण प्लेटमध्ये पोहे देणार आहे. आता इथे 866 ग्रॅम येईलची किंमत आपली 50 रुपये आले होते, त्यामुळे गुणिले 50 रुपये केलेले आहे आणि भागिले 866 ग्रॅम केलेले आहे. आता त्याची कॅल्क्युलेशन केले तर 12 रुपये एवढे किंमत येत आहे. म्हणजे याचाच अर्थ आहे आपल्याला एक प्लेट पोहे 12 रुपये एवढे पडले आहे. या ठिकाणी 800 ग्रॅम पोहेपासून 866 ग्रॅम एवढे पोह्यांचे यील्ड आले होते, म्हणजेच आपले 4 प्लेट पोहे या ठिकाणी तयार होतील. या ठिकाणी एक प्लेटची किंमत 12 रुपये एवढे आले आहे. आता तुम्ही मार्केटमध्ये ही पोह्याची प्लेट 25 रुपयेपर्यंत विकू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही ती शंका कमेंट बॉक्समध्ये पण विचारू शकता, त्या शंकेचे मी नक्की उत्तर देईल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.